नमस्कार. मुलांना Abacus लावावा की नाही लावावा या बाबतीत बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेले आहेत. मला खूप महिलांचे नेहमी असे मेसेजेस आणि कॉल येत असतात की मॅम, Abacus लावल्यामुळे मुलांचा रेग्युलर जो अभ्यास आहे त्यावर फरक पडणार का? रेग्युलर स्कूलचं मॅथ आणि Abacus याच्यामध्ये फरक आहे का? मग मुलांचा ह्या मॅथमध्ये मुलांना कन्फ्युजन होईल का? असं अजिबात नाही आहे. Abacus म्हणजे काय ते आज सगळ्यांनी पहिले ओळखून घ्या. Abacus हा एक ब्रेन डेव्हलपिंग प्रोग्राम आहे. मान्य आहे की Abacus हा एक गणिताशी रिलेटेड आहे, पण याने फक्त गणितच कच्चं असणाऱ्यांचं पक्कं होते असं नाही आहे. गणित तर इम्प्रूव्हमेंट होतच आहे, पण यासोबत मुलांची फोटोग्राफिक मेमरी वाढते, ब्रेन डेव्हलपिंग होते आणि मेन म्हणजे ना मुलं ते नाही फक्त वही, पेन, पुस्तक ह्यातून सोडून थोडंसं मुलं खेळण्या स्वरूपात म्हणा किंवा इंटरेस्टिंग स्वरूपामध्ये मुलं मॅथ शिकतात. Abacus नेमकं काय आहे? Abacus brain developing programme आहे, पण त्याच्यामध्ये नेमकं असं आहे की मुलं काही सेकंदामध्ये खूप अवघड अवघड सम्स सोडवतात. जसं की पहिले तुम्ही तुमच्या मुलांना विचारलं 57 + 68, मग मुलं पहिले 7 + 8, मग 5 + 6, मग हा हातचा आला 1 आणि असे असे करत राहतात. पण तसं अबॅकसमध्ये नाही आहे. अबॅकसमध्ये मुलांना ती जी स्लाईड्स असते त्याच्यावरून शिकवलं जाते आणि त्यामध्ये ना मुलांना अगदी सोप्या पद्धतीने पटापटा पटापटा ते मनी काउंट करून सोडवलं जाते आणि मग मुलांना ते डोळ्यासमोर बरोबर ते राहते आणि ते पक्कं त्यांना बसून जाते डोळ्यांमध्ये. आणि अशा वेळेस मुलांना जेव्हा असे सम्स विचारले जातात तर मुलं 2 सेकंदाच्या आतमध्ये उत्तरं देत असतात. हो, 2 सेकंदाच्या आत मुलं लगेच उत्तरं देत असतात. मुलांचा ब्रेन हा शार्प होतो, मुलांना अभ्यासाची आवड निर्माण होते. याचा मुलांचा शालेय गणिताशी कन्फ्युजन होण्याचा काहीच संबंध नाही आहे, पण मुलांची टक्केवारी वाढते, मुलांची एकाग्रता वाढते, मुलांना अभ्यास करायला इंटरेस्ट येतो. आणि गणित मुलांना 7वी 8वीपर्यंत ठीक आहे, पण त्यानंतर मुलांचं गणित हे इतकं अवघड असते की तुम्ही रेग्युलरली फक्त साध्या बेसिकवर मुलांना ते सॉल्व करू शकत नाही. म्हणून मुलांना Abacus लावलं जाते, जेणेकरून जेव्हा ते पुढच्या वर्गात जातील 8वी 9वीत, तेव्हा मुलांना गणित हे इतकं सोपं वाटतं अबॅकसमुळे की त्यांना त्याच्यात कुठलेच प्रॉब्लेम येत नसतात. म्हणून मुलांना Abacus लावलं जाते. अबॅकसच्या ह्या लेव्हल असतात ज्या वयोगटानुसार असतात. जितकं तुम्ही तुमच्या मुलांना लवकर Abacus लावाल तितकं तुमच्यासाठी अगदी आणि अगदी सोपं असते. आम्ही आमच्याकडच्या मुलांना 3 वर्षापासून 6, 7 ते 10 आणि 11 ते 15 वर्षाच्या मुलांसाठीचे वयोगट केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मुलांना Abacus शिकवतो. प्रत्येकाला त्याच्या वयोनुसार Abacus शिकवलं जाते. जितकं तुम्ही तुमच्या मुलांना लवकर अबॅकसला ॲडमिशन घ्याल किंवा मुलांना Abacus शिकवण्याचा विचार कराल तितकं तुमच्या मुलांसाठी सोयीस्कर पडेल. बऱ्याच जणांना वाटते माझा मुलगा 3च वर्षाचा आहे, मुलगी 4च वर्षाची, करणार की नाही? यस, मुलांना त्या लेव्हलनुसारच शिकवलं जाते आणि त्यांचा तितका लवकर इंटरेस्ट जो आहे ना तो त्याच्यामधला निर्माण होतो. म्हणून मुलांना Abacus लावणं खूप गरजेचं आहे. अबॅकसमध्ये मुलांना आठवड्यातून 2 दिवस शिकवलं जातं, रेग्युलरली पूर्ण आठवडाभर नाही शिकवलं जात. आणि याच्यामध्ये मुलांना पूर्णपणे अबॅकसच्या किटवर शिकवलं जाते. जे कॅल्सी मुलांना मिळत असते ना त्यावर. आणि मुलं खूप आवडीने आणि छंदाने ते करतात आणि हा सर्टिफाईड कोर्स असतो. याचा खूप फायदा मुलांच्या टक्केवारीवर नेहमी पालकांना दिसून आलेला आहे. Abacus लावणारे मुलं आणि Abacus न लावणारे मुलं यांची तुलना अगदी सोप्या पद्धतीने केली जाते. तुम्हाला जर तुमच्या मुलांना ॲक्टिव्ह करायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या मुलांचा शार्पनेस हवा असेल तर तुम्ही नक्की मुलांना अबॅकसकडे वळवा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की रेग्युलर नॉर्मल चाललं पाहिजे तर तुम्ही तुमच्या मुलांना Abacus नाही केला तरी चालते. पण सध्याच्या कॉम्पिटिशनमध्ये मुलांनी Abacus केलं तर खूप सोपं पडते. अबॅकसचा लोड अजिबात नसतो. आठवड्यातून 2च दिवस हा क्लास असतो आणि त्याच्यामध्ये पण मुलांना होमवर्क दिला जात नाही. मुलांचं होमवर्कच त्या किटवरचे सम सॉल्व करणं असते. सो अगदी खेळत सोप्या पद्धतीने मुलं Abacus शिकतात. म्हणून तुम्हाला पण जर Abacus करायचा असेल तर अजिबात असं नाही आहे की 7-7, 8-8 हजार रुपये फी त्याची लागणार आहे 3 महिन्यांची, बिलकुल नाही. अबॅकसची फी आमच्याकडे फक्त 999 रुपये आहे, ती पण 3 महिन्यांची आहे एका लेवलची, ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 बुक आणि एक कॅल्सी घरपोच मोफत मिळत असते, फ्री ऑफ कॉस्ट. 999 रुपयात 2 पुस्तक आणि एक कॅल्सी तुम्हाला घरपोच येणार आहे आणि 999 फी आहे. लाईव्ह लेक्चर असतात आणि त्याचे रेकॉर्डेड पण दिले जाते. सर्टिफाईड कोर्स आहे आणि सर्व लेवल आमच्याकडे अवेलेबल आहे. पर्सनली लक्ष दिलं जाते. ॲडमिशनसाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.